नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, मी आज आपणाला दाखवणार आहे शिरूरचा बाजार. हा दर शनिवारी भरतो आणि शिरूर तालुका पुणे जिल्हा. तर मित्रांनो, तुम्ही जर माझा चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला खूप छान सुंदर माहितीचे बाजारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, आपण जाणून घेणार आहे शेळी, बोकड, मेंढी, पिल्ले सर्वांच्या किमती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो बाजार.
काय सांगितली शेळीची किंमत? काय किंमत सांगितली यांची?
सांगायला सांगतोय वीस हजार रुपये, द्यायला देईन पंधरा हजारापर्यंत. दोन बोकडेत खाली.
पंधरा हजार हिची.
हा, पंधरा, दोन्ही बोकडेत खाली.
आणि पलीकडची?
पलीकडची गाभण आहे.
तिची काय किंमत आहे?
तिची सांगितले सोळा हजार रुपये.
सोळा. देणार केवढ्याला?
पंधरा पर्यंत ती बी देऊन टाकू.
यांची काय किंमत आहे?
तिच्या खाली दोन पाठी आहेत, ही देऊ तेरा हजाराला.
तेरा हजार. दोन पाठी खाली.
ही पाठी आहे, ही देऊ दहा हजारापर्यंत.
ती दहा हजारापर्यंत. तुमचा नंबर सांगा.
या नंबर सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो सहा शहाण्णव अठ्ठेचाळीस.
पत्ता
गायकवाड
पत्ता सांगा ना तुमचा.
निलेश गायकवाड, रामलिंग.
तर पहा, यांच्याकडे शेळ्या आहेत, खूप चांगल्या शेळ्या आहेत. त्यांनी पत्ता वगैरे सांगितलेला आहे. हे पहा, आतमध्ये पिल्ले आहेत त्यांचे. बाबा, काय किंमत सांगितली बोकडांची?
हा, साडेसहा
काय किंमत सांगितली? साडेसहानी. किती दिवसाचे आहेत?
चार चार महिन्याचे.
चार चार महिन्याचे. कसे मागितले?
सहा मागा.
सहाने मागितलं. तुम्हाला कसे द्यायचे?
सव्वा सहा म्हणला आम्ही.
हा, सव्वा सहाने द्यायचे काय? बरं बरं.
चालन का हे माझे कोणी नाही, तुम्ही तिथं बारा हजार.
लय बारा हजार. गाभण आहे का?
का बघा.
किती दिवसाची?
ऐका तुम्ही, मी सकाळी मालिक
पहा, गाभण शेळी आहे, बारा हजार किंमत सांगा त्यात.
नंतर कमी येतात. आहे ते आहे, आम्ही जात नाही का तुम्ही सर्व माझं, तुम्ही दोघं बी ऐकायचं आता बसून द्यायची का?
काय किंमत सांगितली? काय किंमत आहे?
युट्यूबला जाणार,
किंमत काय सांगितली यांची?
तुमचा फोटो येणार, त्यांचा फोटो जाणार.
सात हजार. आणि मागत आहे कशी? कशी मागत आहेत?
पाच हजार रुपयाने.
होय. पहा, सात हजार किंमत सांगितली, पाच हजार आणि मागा द्यात. आणि बाबांना घ्यायचे सहा हजार.
अहो माझं ऐका तुम्ही राव, नंतर कमी देता, नंतर पाच नाही देता, नंतर पाचशे पाचशे जातात का?
खरंच द्या तुम्ही, ते कोणी नाही माझं खरं सांगतो तुम्ही. ऐका हो, ऐका तुम्ही खरंच ऐका काका.
दुकानदार माणसं आहे, मी व्यापारी नाही आहे, झाले तर राहून द्या.
साडे खमची ठोसा माझा ऐका.
पहा
हा साडेपाच हजार चालेल का? पाच तीनशे नाईन तीनशे. हा असू दे असू दे. बघा हे गांड्याला उपटे
पहा व्यवहार चालू आहे इथं.
हिदाला चोपते ती सहा अवतार
सात हजार किंमत सांगतात, साडेपाच हजारांनी मागितले.
ठोसा माझ्या शब्दावर साडेपाच ठोसा काका ठोसा राव.
बाबर म्हणतात सहा हजार.
सात पाच पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस साडे साडेपाच दिली साडेपाच.
साडेपाच हजारांनी व्यवहार झाला बघा. पहा यांनी साडेपाचनी घेतली ती.
नीट धरा मामा, दुसरीच गाडी बकरे नीट धरा.
काय सांगितलं शेळ्यांचं? चाळीस हजार सगळ्यांची. पहा या सर्वांचे चाळीस हजार सांगितले. काय कमी सरस थोडंफार थोडंफार कमी सरस होईन. तीन शेळ्या चार पिल्ले आहेत ना
या चाल मी करतो खेळ.
आहेत घरी? होय. काय नंबर बिंबर सांगताय?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो आठ एकतीस शहाण्णव.
पहा यांनी नंबर सांगितला, त्यांच्याकडे शेळ्या घरी पण आहेत. कोणाला असेल तर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता यांच्या नंबरवर. काय सांगितलं शेळीचं? चौदा हजार. गाभण आहे? दोन महिन्याची गाभण आहे. पहा दोन महिन्याची गाभण आहे शेळी, चौदा हजार किंमत सांगितली. कमी सरस काय किती? तेरा हजाराला द्यायची त्यांना. आपली घरचीच आहे का? होय. किती शेळ्या आहेत घरी? बरं बरं. काय नंबर सांगताय? नाही खपली तर घरी नेणार? घरी जर आलं गिऱ्हाईक तर देणार का? हां मोठ्याने सांगा.
सत्याहत्तर एकवीस झिरो ऐंशी पाचशे पन्नास.
पहा यांनी नंबर सांगितलाय, जर नाहीच खपली तर घरी नेणार आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर यांच्या घरी जाऊन सुद्धा घेऊ शकता. काय सांगितले बोकडाचं? हा चाळीस हजार. किती दिवसाचं आहे?
काय सहा हजार झालाय, दीड वर्ष
दीड वर्ष, सहा दाती झालाय. काय कमी सरस
होईल ना.
कितीतरी? पस्तीस हजारापर्यंत. पहा चाळीस हजार रुपये किंमत सांगितली. बिटरचा बोकड आहे आणि पस्तीस हजारापर्यंत त्यांना द्यायचं आहे. आपलं नाव पत्ता का?
गोलेगाव.
गोलेगाव.
नाव जीवन दादा होटेल गेले.
हां तुमचा नंबर सांगा बरं.
ऐंशी दहा पंधरा चाळीस झिरो सात.
तर पहा यांनी नंबर सांगितलेला आहे, ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या घरी सुद्धा मिळेल. घरी शेळ्या वगैरे किती शेळ्या आहेत? वीस शेळ्या आहेत. बिट्टलच्या आहेत. पहा वीस शेळ्या आहेत त्यांच्याकडे घरी आणि हा बिट्टलचा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर यांच्या घरी सुद्धा उपलब्ध होईल. शिरूरमध्ये गोलेगाव.
काय सांगितलं शेळीची किंमत?
सतरा हजार.
हा, सतरा हजार.
सतरा.
गाभण आहे का?
हा, साडेतीन महिन्याचे.
किती दिवसाची? साडेतीन महिन्याची गाभण आहे. पहा, सतरा हजार किंमत सांगतात. काय कमी सरस किती?
करू हजार एक रुपये.
हजार एक रुपये कमी होईल. चांगली शेळी आहे पहा. अजून घरी शेळ्या आहे का आपल्याकडे? घरी असतात का विकायला? नंबर सांगताय तुमचा?
नव्याण्णव बावीस चौतीस ब्याण्णव त्र्याण्णव.
हां हां. तर पहा, यांनी नंबर सांगितला, यांच्याकडे घरी सुद्धा शेळ्या विक्रीसाठी असताय. तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. हा होय, हे काय आले ना व्हिडिओमध्ये. बाबा काय किंमत सांगितली?
वीस हजार.
वीस हजार. किती दिवसाचे आहेत?
आहेत पाच पाच महिने.
पाच पाच महिन्याचे. कमी सरस काय?
होईल कमी का आता का माझा मोर होत नाही का मग?
तर पहा, बाबांनी वीस हजार किंमत सांगितली आणि कमी सरस करून त्यांना द्यायचे.
काय ते
करडं चांगले आहेत, करडं चांगले आहेत.
व्हॉट्सअपला गेला फोटो लांब गेला लावून घ्या.
गाव कोणतं बाबा?
जेवढे बी आम्ही
जवळ शेजारीचे मग. टाकळ्याची टाकळ्याची.
आपल्या आधी
हा, काय सांगितलं यांचं?
सगळी
हा,
सगळ्या सांगितले पन्नास हजार.
सगळ्याचे पन्नास हजार सांगितले. दोन शेळ्या आणि एक बोकड आहे काय?
तीन शेळे.
शेळ्या शेळीचे काय? हां हां, ही
हे बोकड आहे, हे तीन शेळे.
हां ती पलीकडे एक शेळी. सगळ्याचं पन्नास हजार सांगितले. कमी सरस करून काय?
कमी सरत नाही, फायनल रेट.
फायनल रेट पन्नास हजार आहेत. आपल्या घरच्याच आहे बाबा.
गाठे गाठ.
काय नाव, नंबर, पत्ता येईन सांगता?
निमगाव म्हाळुंगी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
नंबर सांगा. निम नंबर सांगा तुमचा.
माझा ऐंशी ऐंशी बहात्तर
हा, ऐंशी ऐंशी बहात्तर चौदा झिरो चार.
चौदा झिरो चार.
तर पहा, यांच्या शेळ्या विक्रीसाठी आहेत आणि त्यांनी नंबर सांगितला आहे, तर त्यांच्याकडे घरीसुद्धा उपलब्ध होईल. मालक काय सांगितलं यांचं? हा, नऊ हजार रुपये प्रत्येकी. बोकड आहे ना तिन्ही पण? तिन्ही बोकडच आहे का? किती दिवसाचे आहेत? पाच चार महिन्याचे पिल्ले, नऊ हजार रुपये प्रत्येक किंमत सांगितली. कमी सरस काय? साडेआठ पर्यंत त्यांना द्यायचे. पहा, चांगले पिल्ले आहेत. आपले घरचे आहे का? शेळ्या आहेत घरी? किती शेळ्या आहेत?
आई खंडी भर वीस शेळ्या.
होय, नंबर बिंबर सांग.
शहाण्णव झिरो चार सत्तर
हां,
दे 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 दे.
पहा, यांनी नंबर सांगितलाय, यांच्याकडे घरी सुद्धा विक्रीसाठी असते, तर त्यांच्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. काय किंमत सांगली यांची?
घेतले का?
सव्वीस हजार. देणार केवढ्याला? देणार केवढ्याला? चोवीसला द्यायचे. किती दिवसाचे आहेत? पहा, चांगले पिल्ले आहेत. चोवीस हजार किंमत सांगितली, कमी सरस करून देणार आहे ते.
आहे आपले माणसं, त्याच्यामुळेच आपण कमी नाही मागायला लागले ना
राम राम हो शेठ,
नमस्कार गावडे साहेब.
ते माणसं आपले
बोला.
काय सांगितले आज?
म्हणून मी पण कमी नाही दिलं त्याला.
आणले ना शेरड्या खाटे आणल्या तेरा चौदा.
किती शेळ्या आहेत?
काय सांगायचं, रोज वाळकीच्या बाजारमध्ये आमचे तोंड आहे,
तेरा चौदा शेळ्या आहेत. खाट्या आहेत का?
खाटे वर येत ताने का आपले नाही.
काय सांगायचं तुम्हाला.
काय किंमत सांगितली यांची खाट्यांची?
नको सस्ता नाही ना बकरा, देवा शपथ बकरा सस्ता नाही ना, बकरा
त्यांचे सांगितलं बारा हजार.
बारा हजार रुपये प्रत्येकी.
सस्ता नाही ना. इकडं घ्या माझे पैसे, बकरा सस्ता नाहीये पण तरी घ्या लागलं माणसं आपले. हा दोनशे मागून राहिले त्यांना पाच हजार.
पहा, खाट्या शेळ्या चांगल्या आहेत, बारा हजार रुपये प्रत्येकी किंमत सांगितली. कमी सरस काय होय?
हे
बोला.
कमी सरस काय याच्यात?
होत्या ना होत्या.
हे बघा
तुमचा नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेपन्न पंच्याहत्तर अठरा पुणेकर.
ओ मामा,
पुणेकर मामा यांनी यांच्याकडे बा शेळ्या आहेत या आणि चांग बर
हे ना पाच हजारला मागितली ते ना म्हणून राहिले पाच हजार दोनशे
हां
आणि ते शिव म्हणलाय रामभाऊ, रामभाऊ म्हणला अरे बाबा मी नाही.
आणि मी पाच हजाराचे मागितलं तरी द्यायना. कसे पैसे लावा आम्ही हो, काय सांगा.
काहीतरी देऊन
ते पण शिर्डी.
ए गणू भाऊ, म्हणलाय त्याच्यात येते का तुला?
काहीतरी कमी सरस करून देऊन टाका.
गणेश भाई का लो फोटो
चौदा हजारला करून
ए गणू
मोठे व्यापारी.
चांगलं आहे ना.
भाऊ, तेरे तेरे को फोटो निकालो.
ए गणेश भाई फोटो लेते.
नाही नाही
पहा, याचे चौदा हजार किंमत सांगितली.
नाही, चौदा दोनशेला तुला याला बुवा. ए ट्रॅफिक लय पॅक झालंय आज.
ए गणेश भाई
नाही का भाऊ देणार? नाही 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 द्यायचं नाही.
अरे काय येणार करा असा
नाही द्यायचं.
झाली का याची? नाही, चौदा हजारला मागितले आणि चौदा हजारला मागितले आणि हे चौदा हजार दोनशे म्हणतात.
नाही
पहा बोकड किती जबरदस्त आहे.
नाही द्यायचं.
किती दिवसाचं पिल्लू आहे?
नाही चौदा दोनशे त्यांनी ताचे म्हणलाय.
चार महिन्याचे.
नाही बाळाभाऊ नाही द्यायचं.
चार महिन्याचं आहे. पहा. नमस्कार हो, काय किंमत आहे शेळ्यांची? किंमत काय यांची? चाळीस हजार रुपये जोडी. एक वेलेली आहे काय? किती पिल्लं आहे तिला? एकच आहे का? आणि हिला गामन आहे. किती दिवसाची? किती दिवसाची गाभण आहे? एक महिना टाईम आहे. चाळीस हजार रुपये किंमत. काय कमी सरस? आपल्या घरचे आहेत.
नंबर विंबर सांगताय?
हा, शहाण्णव तेवीस पासष्ट झिरो सातशे सत्तेचाळीस.
सांगा बरं. किती शेळ्या आहेत घरी?
घरी पाच आहेत अजून.
होय, विक्रीसाठी आहेत का?
हा,
पहा यांच्याकडे घरी पाच शेळ्या आहेत, विक्रीसाठी आहेत आणि यांची चाळीस हजार किंमत सांगितली तर कमी सरस करून देणार आहे. अं, तर कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितला आहे. तुमचा पत्ता?
निमगाव माळुंगी, शिरूर तालुका.
निमगाव माळुंगी. बरं बरं. मामा काय आणले?
काय नाही, बकरी आहे, शेळी आली.
काय किंमत आहे तिची?
सरदार घेतली.
घेतली काय? का खाली काय?
खाली काय ना गाभण.
मित्रांनो, हा व्हिडिओ भाग पहिला आहे आणि याच्यानंतर भाग दुसरा व्हिडिओ उद्या किंवा परवा येईल, तो सुद्धा नक्की बघा. तर खूप छान सुंदर बाजार शेळ्या आहे, खूप छान शेळ्या सुंदर आहेत बघा.
काय किंमत सांगितली? नमस्कार. काय किंमत सांगितली यांची?
हिशोबाने सांगा ना तुम्ही, एक एक काढ हो. नका देऊ, नाही दिले केवढे दिले सांगा बरं.
कसा व्यवहार चाललाय आम्हाला तरी कळू द्या.
काय अजून कळत नाही आम्हाला, काही मिळत लागणार.
हा, हो, काय किंमत सांगितली? जोडी तीस हजार. काय पिल्लं काय खाली? का दोन दोन? काय पाठ बोकडे काय? कमी सरस काय? होय, पहा चांगल्या शेळ्या आहेत. तीस हजार जोडीचं सांगतात, कमी सरस होईल. दोन दोन पिल्ले आहेत. सरासरी किंमत काय सांगली यांची? सरासरी किंमत काय सांगली? हां, बावीस हजार रुपये प्रत्येकी. सगळ्यांना कळलं आहेत का खाली काय खाते आहेत? हां, सगळ्यांना कळलं आहेत. पहा बावीस हजार रुपये किंमत सांगितली. कमी सरस काय? आपल्या घरच्या आहे ना सगळ्या? तुमचा काय नंबर विंबर सांगताय का? नंबर सांगा. थांबा एक मिनिट इकडे. हां,
सत्याहत्तर झिरो पंचवीस अठ्ठावीस पंचवीस.
सत्या गाव?
सविंदणे.
पहा संविधानाच्या शेळ्या आहेत आणि सगळ्या विक्रीसाठी आहेत. पहा कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी नंबर सांगितला आहे. जर समजा नाहीच खपल्या तर घरी जाऊन सुद्धा भेटतील. मोठाल्या शेळ्या आहेत, सगळ्यांना पिल्ले आहेत खाली.
तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि मित्रांनो, हा बाजारचा व्हिडिओ आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा बाजारची माहिती मिळेल आणि त्यांचीसुद्धा त्यांना घरी विक्री करता येईल. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे जर कोणाच्या शेळ्या पिल्ले विक्रीसाठी असतील तर आपण पर्सनल माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवा, व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा, त्यांचेसुद्धा व्हिडिओ चॅनलवरती टाकण्यात येईल.